झालं तुझं.
ए, काय झालं?
हे काय असं करतेस?
अगं तुम्हाला माहितीये, पूर्वीच्या काळी आम्हा या महिला मंडळांकडे खोबरेचं कुठं होतं, आम्ही या सगळ्या जणी अशाच करायच्या.
मग
हम्म. आणि काय ग, तुम्हाला बाई सांगते, हा, माझ्या मोनाला मी हीच पसंत केली होती, पण कुठे या टरबूजने डोळा मारलं, हा? आणि माझ्या मोन्याला घेऊन गेली. आणि काय ग ए राधा, तुझी तब्येत अशी मस्त की सडपातळ बांधाय ग, हा? जरा आम्हाला तरी सांग काय खातेस ते, आणि जरा आमच्या जरा टरबूजला पण सांग जरा काय खायचं ते. हा, मी दिवसभर नुसती रवण करत असते. आणि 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 इथे माझ्या महिला मंडळ बसल्यात ना, त्यांना पण सांग तुझा फिटनेस मंत्र, काय काय खातेस ती सकाळी उठल्यापासून. हा? अं, बरं हे राधा, काय खातेस तू? मी लिहून घेते.
मावशी, मी सॉफ्ट आणि लाईट खाते.
काय
काय म्हणालीस? सॉफ्ट आणि लाईट खातेस? अगं म्हणजे घरातले ट्यूब आणि बल्बीप खातेस की काय? अगं खाताना खातेस पण नंतर छे, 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 छे. यातलं काय आम्हाला जमायचं नाही हा, सांगून ठेवते, यातलं काय आम्हाला जमायचं नाही. हा मग
अगं तसं नाही, मी मध्यम खाते असं म्हणतेय.
मध्यम कळतं हो तुझं काय ते आम्हाला विंगली. हम्म बरं झालं तुझं?
झालं.
ओ बाजू. हम्म आता माझी शेवटची माझी सुनबाई येते, काय दिलं तिचं नाव ते? टरबूज टरबूज उत्तरा. हा उत्तरा ये ग. वा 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 वा. अगं मारत नाही तुला.
आलाय भरोसा?
हा हा अगे उत्तरे, हा अगं किती
काय ग?
लास्ट
छान नाचतेस का तू. हा अगं पण जरा घरी पण जरा
मग
लास्ट उद्या सगळे संडे.
कामं करायला शिक.
चालेल चालेल.
हम्म बरं बरं अं, बरं काय घेतलंस ते सांग जरा लवकर.
अगं मावशी, अगं मी ना
काय? हम्म
दही घ्या दही, हो घेत का कोणी?
अं? रिकाम आहे तुझ्याकडे घ्यायला? दही घ्या दही म्हणे.
काय मोठी मेली बोलते.
हम्म
अगं मावशी, अगं इकडे बघ ना जरा.
काय काय सोनं लागलंय? हम्म
अगं बघशील तर ना जरा.
बरं बरं बोल बोल काय ते?
अगं मी कशी गुडगुडी दिसते ना ग.
काय गुटगुटी?
हा मग
अगदी गव्हाचं पोत.
गुडगुडीत म्हणे. हम्म. अगं माणसाने जगायचं ना ते दिव्याप्रमाणे जगायचं, कळलं? जो गरीबाच्या झोपडीत आणि श्रीमंताच्या महालात सुद्धा सारखाच प्रकाश येतो, कळलं तुला?
हो.
जास्त उडू नकोस.
हा, अगं मावशी.
हम्म. चला आता, चला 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 आता.
हॅलो हॅलो. सुरेश भिकाजी पड्यार, सुरेश भिकाजी पड्यार यांच्याकडून खास मावशीसाठी एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि सुरेश यांचं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं. सुरेश.
ऐका हा, सावन का महीना पवन करे सोर, सावन का महीना पवन करे सोर, सुरेशराव आहेत आमचे एक नंबर कोंबडी चोर.
Hello hello. Shankar Tanu Ghume, Shankar Tanu Ghume यांच्याकडून ही खास मावशी मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि शंकर यांचंही म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं. शंकर.
ऐका हा, मोबाईलवर रील्स बघता बघता, मोबाईलवर रील्स बघता बघता किचनची वाट माझी चुकली. मोबाईलवर रील्स बघता बघता किचनची वाट माझी चुकली. शंकरराव आज टॉवेलवरच ऑफिसला गेले कारण त्यांची चड्डीच नाही सुकली.
हॅलो हॅलो. राजाराम तानू घुमे, राजाराम तानू घुमे यांच्याकडून ही खास मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि राजाराम यांचंही म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं. राजाराम.
प्रेमाने भरवते मी कोंबडी वड्याचा घास, प्रेमाने भरवते मी कोंबडी वड्याचा घास. राजाराम रावांना सुरू झाला आहे मूळ व्याधाचा त्रास.